तुम्ही
आता सुरुवात झाली हो, सुरुवात झाली.
बाबा जुना कार्यकर्ता तू बोला आता मी माढ्यातल्यांना बोलून बोलून बेजार करा पाहिलं होतं.
सुरुवात. या. आहे की.
हा?
ये की.
लय बोलायचं नाही ठरवलं.
डॉक्टर साहेब ये की इथं.
आहे की इथं? अहो नाही बाबाला उभा राहून दे.
बाबा
नाही.
एज्युकेशन डिपार्टमेंट.
अहो तुम्ही पूर्वी पण चळवळी चालवल्यामुळे आज आम्ही बोलतोय असं.
हो हो. बरोबर.
पण पूर्वी गावात बोर्ड सुद्धा कोण लावू देत नव्हते हो. होती ना परिस्थिती. आज तुम्ही काय नाही काय नाही संघर्ष केला ना कोण बी असू दे.
परिस्थिती होती तशी. मार्गदर्शन तर असतंय, लगेच फोन करून मार्गदर्शन, बोलून मार्गदर्शन.
थोडस एक मिनिट नेताजी.
हे 15 तारखेला मिसिंग झालं, 16 तारखेला कंप्लेंट दाखल झाली, 19 तारखेला हा प्रकार झालेला आहे.
8 दिवस झाले बघा टोटल.
आठवडा झाला. तुम्ही काय करा, निम्मी ह्या साईडला थांबू द्या, निम्मी तुम्ही ह्या साईडला थांबा. म्हणजे तिकडचं तुम्ही मध्ये थांबा.
तुम्ही
ते पहिले ना
बोला तुम्ही.
नाही, मी नाही
नाही, असू द्या, उभा राहा, काय प्रॉब्लेम नाही.
तुम्ही दोघं बोला पाहिजे.
उभा राहा, मागं सारखा जरा पुढे या तुम्ही, तसं मागं पळू नका इकडं.
बोला बोला.
ते तिघ जण आहेत, हे तिघ बोलतील.
अहो जाधव साहेब, या इकडं उभं राहा.
तुम्ही दादा इथे जावा, पुढं या, पुढं तुमच्या हाईटनं तुम्ही वागणं दिसणार नाही बस. जरा काका तुम्ही इथे चिटकून चिटकून उभा राहा, चिटकून
इकडे इकडे.
बस. काका तुम्ही पण
आता नवीन चालू करावं.
कोण बोलते बाबा?
पुरोगामी महाराष्ट्रात गेल्या 5-7 दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्यातील अरण्या गावी ऋत्विक खंडाळे या शाळकरी, सॉरी, कार्तिक खंडाळे या शाळकरी मुलाचा नरबळी दिल्याचा प्रकार घडून आलेला आहे. त्या संदर्भात सोलापूर जिल्ह्यातील बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी अरण्या गावी आज कार्तिक खंडाळ्याच्या घरी बैठकीचे आयोजन केले होते. त्या संदर्भात समाजातील काय जाणकार सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत आपल्याशी बोलतील.
सोलापूर जिल्ह्यातील अरण या गावामध्ये मातंग समाजातील एक 10 वर्षाच्या मुलाचा या ठिकाणी खून झालेला आहे. प्रथमतः ही घटना माणुसकीला काळिंबा फासणारी असून मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं व सर्व बहुजन समाजाच्या वतीनं या घटनेचा प्रथमतः निषेध करतो. आणि आज या ठिकाणी बैठकीच्या संदर्भाने या ठिकाणी असा नियोजन केलं की हे शासन, पोलीस प्रशासन या घटनेला कुठेतरी दाबतंय, या घटनेची सखोल चौकशी करत नाही असा आम्हाला शंका आहे. आणि हा प्रकार एक घरकुलच्या संदर्भामध्ये आहे म्हणून असं म्हणजे पोलीस प्रशासन म्हणतंय, परंतु हा प्रकार तसा नाही, हा प्रकार नरबळीचा प्रकार आहे असं गावातून आम्हाला समजलं, त्यांच्या घरच्यातून समजलं, या ठिकाणी समाजाचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या माध्यमातून कळालं. तर ही घटना गंभीर असून या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे म्हणून येणाऱ्या 25 तारखे दिवशी आम्ही या ठिकाणी सर्व समाजाच्या वतीनं, बहुजन समाजाच्या वतीनं, विविध संघटनेच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. आमची प्रमुखाने मागणी अशी आहे की ही घटना, या घटनेची CID मार्फत चौकशी झाली पाहिजे. ह्याच्या मागे कोण आरोपी आहेत, ह्याच्या मागे नेमका उद्देश काय होता यांचा, की ह्या मुलाला 2 दिवसापूर्वी गायब केलं आणि ह्याच्यानंतरनं ह्याचा खून झाला, म्हणजे याचा मास्टर माइंड कोण आहे हे तपासणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी 25 तारखेला हे रस्ता रोको आंदोलनाचा सुरुवात करतो.
कार्तिक खंडागळे जो विद्यार्थी होता एक 10 वर्षाचा, याचा निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. आम्ही सर्व पक्षी संघटनेच्या वतीने SP साहेबांना कालच भेटलो. सर्व पक्षाचे प्रतिनिधी होते. आम्ही अशी मागणी केलेली आहे, कारण 2 दिवसापूर्वी इथले PI असतील, इथले पोलीस यंत्रणा असेल, यांनी त्याचा चुलत भाऊ याला ताब्यात घेतल्याच्या नंतर अनेक या परिसरामधल्या अनेक नागरिकांना हा प्रश्न उपस्थित झालेला आहे की हा एकटा माणूस करू शकतो का?
अगदी बरोबर.
आणि पोलिसांनी घाई गडबडीने पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की ह्याने मर्डर केलेला आहे, तो कबुली दिलेली आहे आणि घरकुलासाठी केलेला आहे.
म्हणजे अंत्यश्रद्धेचा विषय पोलीस जाणून बुजून डायव्हर्ट करतात असं मानलं.
हा, जर आमचं काय विषय आहे की या भागामध्ये राहुल आगोरी नावाचा, राहुल शिंदे आगोरी नावाचा एक आश्रम आहे.
बर.
त्या व्यक्तीनं आरण गावामध्ये कवटे जे असतात, मशानभूमीतील कवट्या, त्या असं बरेच प्रकार आहेत, त्यापैकी काही व्हिडिओ माझ्याकडे आहेत, आता आहेत.
बर.
तर असं पोलीस प्रशासनाला माहीत असून सुद्धा त्यावर कुठलीही कारवाई केली नाही. काय आहे की ज्याप्रमाणे ते व्हिडिओ आहेत त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये जादू टोनाचा जो कायदा आहे त्याप्रमाणे तर त्यांच्यावर AC दाखल करायला पाहिजे होती.
बर.
मग इतक्या दिवस पोलिसांनी काय केलं किंवा ज्यावेळेस ह्याची मिसिंग कंप्लेंट दाखल झाली त्यावेळेस पोलिसांनी कुठल्या प्रकारे यंत्रणा राबवली त्याला शोधण्यासाठी?
म्हणून सर्व पक्ष संघटनेची मागणी आहे की हा नरबळी असू शकतो, त्याप्रमाणे पोलीस आणि हा जो तपास आहे तो हा CID कडे दिला पाहिजे, कारण बहुजन समाजामधले बळी दिले जातात. आज देशामध्ये हिंदुत्ववादी लोकांचे सत्ता आहेत. आज तुम्ही संसदेमध्ये बघता की संसदेमध्ये साधू आणि बोवाचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. तेच आपल्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये करायचं आहे का? फडणवीसला माझं आव्हान आहे की फडणवीस, ह्या घटनेची तुम्ही दखल घेतली पाहिजे आणि याचं उत्तर तुम्हीच द्या. हे महाराष्ट्र संविधानाप्रमाणे चालतो का बोवाबाजीच्या प्रमाणे या महाराष्ट्र आपल्याला चालवायचं आहे, याचं उत्तर देवेंद्र फडणवीसने दिलं पाहिजे. कारण हा बळी हा फक्त खंडागळ्याचा नाही की पुरोगामी महाराष्ट्रात फुले शाहू आंबेडकर काळीमा फासणारा बळी आहे हा. त्यामुळं इथला युवक, इथला बहुजन समाज असेल, SC ST असतील, आज तुम्ही पाहता अनेक ठिकाणी अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढत आहे. मग येणाऱ्या काळामध्ये ही जी यांनी स्पष्ट उत्तर दिलं पाहिजे की नेमकं काय प्रकार आहे आणि तात्काळ याची CID कडे मार्फत चौकशी करावी. आणि येणाऱ्या 25 तारखेला बहुजन समाजातील सर्व संघटनेच्या वतीनं आरक्षण रस्ता रोको आहे. यानंतरही यांनी दखल नाही घेतल्यास सोलापूरला SP ऑफिसला मोर्चा होईल आणि IG ऑफिसलाही मोर्चा होईल, गृहमंत्रालयालाही आम्ही मोर्चा काढू असं मी त्यांना इशारा देतो. या.
मौजे अरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी 15 जुलै 2025 रोजी संध्याकाळी कार्तिक खंडागळे नावाच्या मुलाचं अपहरण झालं. 16 तारखेला त्याच्या नातेवाईकांनी टेंभुर्णी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केली आणि 19 तारखेला त्या मुलाचं प्रेत या अरणच्या परिसरामध्ये पोलिसांना आढळून आलं. खरं वास्तविक पाहता ज्या दिवशी हा मुलगा या गावातून गायब झाला त्याच दिवशी सदर गावातील ग्रामस्थांनी पोलीस प्रशासनाला सांगितलं होतं की या या दिशेने तुम्ही तपास करावा. पोलीस प्रशासनाने जाणीवपूर्वक त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. हा पहिला मुद्दा त्यातला. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रेत सापडल्यानंतर पोलिसांनी इतकी घाईगडबड केली आणि प्रसिद्धी माध्यमासमोर नको ते चुकीचं वक्तव्य करून या तपासाची दिशा भरकटवण्याचं काम केलेलं आहे. या सर्व प्रकरणामध्ये पहिल्यांदा या टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे काही जबाबदार पोलीस अधिकारी की ज्यांनी या प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला त्यांना या ठिकाणी निलंबित करून त्यांना देखील या ठिकाणी सहारोपी करावं याकरता 25 तारखेला सोलापूर शहर जिल्ह्यातल्या विविध संस्था संघटना यांच्या वतीनं धरणे आंदोलन रास्ता रोको करण्याचा आयोजित करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी ही एवढी गंभीर घटना असताना देखील पोलीस प्रशासन केवळ त्याच्या नातेवाईकाला एकाला अटक करतो आणि हा घडलेला प्रकार दाबण्याचा प्रयत्न करतो. खरं तर नातेवाईक हा निमित्त आहे.
या नातेवाईकांनी आणखी कुणाकुणापर्यंत तो पोहोचलेला आहे या सर्व लोकांचं, शिवाय या पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांचं गेल्या 15 दिवसापासूनचं किंवा 2 महिन्यापासूनचं आणि हा कार्तिक खंडाळेचा नरबळी गेल्यानंतर जे कॉल डिटेल्स आहेत हे तपासणं गरजेचं आहे. आणि पोलीस प्रशासन अशी ही बोटचेपी भूमिका का घेतं ह्याचा संशय आम्हाला येतोय. म्हणून हे पूर्ण प्रकरण इथल्या स्तरावर न होता ह्याची पूर्णपणे CID चौकशी झाली पाहिजे. आणि या चौकशीच्या माध्यमातून जे कोणी या संपूर्ण घटनेला जबाबदार असतील, मग त्याचे नातेवाईक असतील, इतर कोणी त्याचे सहकारी असतील, या सगळ्यांवर जादूटोणा विरोधी कायद्यान्वये गुन्हा दाखल व्हावा. याकरता आज अरणमध्ये या सोलापूर जिल्ह्यातल्या विविध संस्था संघटना बहुजन समाजातील यांनी एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये तो निश्चितपणे ठराव करण्यात आला की येणाऱ्या 25 तारखेला मोठ्या प्रमाणात हे रास्ता रोको आंदोलन करून या महाराष्ट्र सरकारला त्याची जाणीव आणि जागा दाखवून द्यायची आहे की तुमच्याच खात्याचे पोलीस अधिकारी अशा घटना दाबून टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. गेल्या 4 वर्षापूर्वी मंगळवेढ्याच्या तालुक्याच्या ठिकाणी झालेली ही अशीच नरबळीची घटना आहे. यापूर्वी 11 वर्षापूर्वी हाच कार्तिक खंडागळे ह्याच्या मावस भावाची देखील करमाळा तालुक्यात अशाच पद्धतीने 4.5 वर्षाचा मुलाचा नरबळी दिलेला आहे. केवळ आणि केवळ अस्पृश्य समाजातील महिला, मुली, पुरुष यांच्यावर अन्याय तर होत आहेत सातत्यानं. याच्याकडे गृह खात्यातले काही पोलीस, जातीवादी पोलीस अधिकारी दुर्लक्ष करतातच, पण ही दुर्लक्ष न करण्यासारखी घटना असून देखील याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे. आणि शिवाय प्रसिद्धी माध्यमातील काही जे स्वतःला राष्ट्रीय चॅनेल म्हणून घेणारे लोक आहेत यांनी देखील हे प्रकरण या प्रसिद्धी माध्यमासमोर आणलेलं नाही आहे. या सर्वच गोष्टी अतिशय गंभीर आणि चिंताजनक आहेत. या सर्व गोष्टीची जाणीव आणि ज्यांना संवेदना आहेत असेच कार्यकर्ते आज या ठिकाणी मिटिंगला आले, त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. हा घडलेला गंभीर प्रकार आहे आणि अतिशय निंदनीय असा प्रकार आहे. त्यामुळं येणाऱ्या 25 तारखेला जास्तीत जास्त जे काय समाज बांधव आहेत ज्यांना या घटनेची तीव्रता वाटते अशांनी या ठिकाणी येऊन हे आंदोलन यशस्वी करावं असं मी या ठिकाणी आपणाला आवाहन करतो.
मी या ठिकाणी मी सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतोय की हा प्रकार खूप गंभीर आहे आणि याची दखल घेतली पाहिजे, कारण पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. यांनी जे प्रकार उचलले तर तो गल्लीत नाही तर दिल्लीपर्यंत पोचतो आणि त्या कार्तिकला तुमच्या माध्यमातून न्याय 100% मिळेल. तर मी या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांना, मीडियाला, चॅनलला विनंती करतोय की आपण हा मुद्दा उचलून धरावा.
कुठे बी गेलं तर चालतंय.
मग तुम्ही तुमच्या नातेवाईकाला भेटणार.